जंगलाचा राजा सिंह याने एक फर्मान काढले. आजच्या नंतर कोणीही निरक्षर राहणार नाही. सर्व प्राण्यांनी आपली बाळे नवीन शाळेत टाकायचे. प्रत्येक प्राण्याला आपल्या मुलाला शाळेत पाठवावे लागेल. राजेसाहेबांच्या शाळेत शिक्षित झाल्यावर सर्वांना प्रमाणपत्र वाटण्यात येतील. फर्मान जाहीर झाला. सर्व प्राण्यांनी आपापली मुळे मुले शाळेत पाठवले. वाघाचे, उंट, जिराफ, हत्तीचे बाळ आले. माकड, मासा, ससा, कासवाची मुलेही आले. शाळेत येऊन ऑगस्ट उजाडला अन प्रथम युनिट टेस्ट परीक्षेत हत्तीचे बाळ नापास झाले. हत्तीने बाईंना विचारले, आमचे बाळ कोणत्या विषयात नापास झाले? झाडावर चढण्यात अयशस्वी झाले. माकड वगळता सर्व प्राण्यांची मुले या चाचणीत नापास झाले. आम्ही आता काय करू? ट्युशन घ्या, कोचिंगला पाठवा. आता आपल्या मुलाला झाडावर चढण्यात अव्वल बनवणे हीच हत्तीच्या आयुष्याचे ध्येय बनले. सर्व प्राण्यांचे ध्येय साधारण असेच होते. कसेतरी वर्ष सरले. अंतिम निकाल आला तेव्हा हत्ती, उंट, जिराफ, मासा, ससा सगळ्या प्राण्यांची बाळे नापास झाली, अयशस्वी ठरली. माकडाचा वात्रट मुलगा पहिला आला. प्राचार्यांनी मंचावर बोलवून त्याला पदक दिले. माकडाने कोलांटी उडी मारून कलाबाजी दाखवून आनंद व्यक्त केला. दुसरीकडे अपमानित झाल्यासारखे वाटून हत्ती, उंट, जिराफ, ससा, मासा यांनी आपल्या मुलांना मारहाण केली. नालायक, मूर्ख, तुम्हाला एवढ्या महागड्या शाळेत टाकले, वर्षभर ट्युशन, कोचिंगसाठी सर्व काही व्यवस्थित दिले, तरीही आजपर्यंत तुम्हाला झाडावर चढ चढायला शिकले नाही. शिका त्या माकडाच्या मुलाकडून काहीतरी शिका, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. पिटुकला मासा पोहण्यात पहिला आला, ससा धावण्यात पहिला आला, उंट लांब उडीत, जिराफ उंच उडीत, तर कासवाचे बाळ पोहण्यात पहिले आले. पण ते सारे बाकीच्या विषयात नापास झाले होते. माशाच्या आईला मास्तर म्हणाले, तुमच्या मुलीला हजेरीचा प्रॉब्लेम आहे. माशाने मुलीला डोळे दाखवले. मुलीने समजवण्याचा प्रयत्न केला, आई, या शाळेत माझा जीव गुदमरतोय. मला इथे श्वासही घेता येत नाही. मला या शाळेत शिकायचे नाही. आमची शाळा तलावी तलावात असायला हवी, नाही का? ही राजाची शाळा आहे, महागडी आहे. तुला तलावाच्या शाळेत पाठवून माझा अपमान होईल. समाजात माझा काही मान आहे, तो जप. या नवीन शाळेतच शिकावे लागेल. चला, अभ्यासात लक्ष द्या. हत्ती, उंट, जिराफ, कासव यांच्या अयशस्वी मुलांना रागवत, मारहाण करत घेऊन जात होते. वाटेत म्हाताऱ्या वडाने विचारले, मुलांना का रागवताय, का मारताय? जिराफ म्हणाला, हे सारे मुले झाडावर चढण्यात अयशस्वी झाले. म्हातारं वडाचं झाड सगळ्यांना म्हणालं, पण या सर्वांना झाडावर कशाला चढायचे? काय करायचं यांना झाडावर चढून? तो हत्तीला म्हणाला, तुझी सोंड वर कर आणि सर्वात उंच फळ तोड. जिराफ तुम्ही तुमची लांब मान वर करून सर्वात वरची पाने तोडून खातात. उंटानेही मान लांबवली आणि फळे आणि पाने खाऊ लागला. झाडावर हत्तीचे बाळ चढून काय करणार? त्याला मातीत लोळू द्या. माशाच्या पिल्लूला तलावातच शिकू द्या.
हत्तीच्या पिल्लूकडे पाहून म्हटले, या सर्व बाळांना झाडावर चढून त्यांचा अपमान करू नका. जबरदस्तीने त्यांना अप अपयशी म्हणून लेबल लावू नका. ठीक आहे, माकडाच्या पिल्लाला प्रोत्साहन द्या, परंतु उर्वरित चौतीस मुलांना अक्षम, आळशी, निष्काळजी, अयशस्वी घोषित करू नका. मासे झाडावर चढू शकणार नाही, पण एक दिवस तो संपूर्ण समुद्र मोजेल. तसेच बाकीचे मुले आपल्या आवडत्या, निपुण असलेल्या क्षेत्रात एक दिवस अव्वल असतील. बोध. तुमच्या मुलांच्या क्षमता आणि कलागुणांचे कौतुक करा. मग ते अभ्यास, खेळ, नृत्य, गायन, फॅशन, शिक्षण, कला, अर्थ, खगोलशास्त्र, अभिनय, व्यवसाय, शेती, यांत्रिक अशा कोणत्याही क्षेत्रात असो आणि त्यांना त्या दिशेने चांगले कर्म करू द्या. या सर्व मुले अभ्यासात अव्वल असावीच असे नाही, फक्त त्यांच्यामध्ये चांगले संस्कार आणि नैतिक मूल्ये रुजवणे आवश्यक आहे, ज्यातून मुले चुकीच्या मार्गाने जाऊ नये. इतरांच्या मुलांचा हेवा करून आपल्या मुलांना अपमानित करू नका. आपलेही मूल हिला हिऱ्यासारखे आहेत, फक्त पैलू पाडण्यात आपण कमी पडतो, मुलांना दोष देतो. आधी आपले आत्मपरीक्षण करा. आजची गोष्ट आवडली असल्यास कृपया व्हिडिओला ला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.